Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या जागा वाटपाबद्दल गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या बैठका आणि वाटाघाटीनंतर अखेर शिवसेना भाजप महायुतीचा फॉर्म्युला आज ठरला. शिवसेनेला 67 आणि भाजपाला 54 जागा मिळाल्या. मात्र kalyan पूर्वेला अवघ्या 7 जागा मिळाल्याने भाजप कार्यकर्ते नाराज झालेत. काल रात्रीच्या सुमारास भाजपा आमदार सुलभा गायकवाड यांच्या कार्यालयाबाहेर मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्त्यांनी गर्दी केली. जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांवर अन्याय करू नका, अन्यथा भाजप kalyan पूर्व स्वबळावर लढेल अशी घोषणाबाजी करण्यात आली आहे. एकंदरीतच महायुतीचा हा फॉर्म्युला ठरला असला तरी या फॉर्म्युलामुळे शिवसेना भाजपमधील वाद वाढला असल्याचं दिसून येत आहे. वरिष्ठ नेत्यांनी जागा वाटप करताना कार्यकर्त्यांना विचारात घेतलं नसल्याचा आरोप देखील भाजप कार्यकर्त्यांनी केलाय. तसेच मित्रपक्षांमुळे कार्यकर्त्यांची कोंडी होत आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना न्याय द्यावा, वरिष्ठांपर्यंत आमचे म्हणणे पोचवावं अशी मागणी कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष नंदू परब तसेच निवडणूक प्रमुख नाना सूर्यवंशी यांच्याकडे केली. यावेळी नंदू परब यांनी कार्यकर्त्यांच्या भावना आहेत त्या भावना आम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवू, कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करू, मात्र प्रत्यक्षात भाजपाला कमीच जागा मिळाल्याचे मान्य केले. तसेच याबाबत वरिष्ठांशी चर्चा करणार असल्याचे देखील सांगितले. काही केल्या भाजप कार्यकर्त्यांची नाराजी दूर होत नव्हती, त्यामुळे एकंदरीतच आता महायुतीचे नेते याबाबत काय निर्णय घेतात हे पाहणे देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
आत्ताच मला कळालं की या kalyan पूर्व विधानसभेमध्ये 80,000 मतदान हे भारतीय जनता पार्टीला झालं आणि त्यापैकी 7च जागा या नगरसेवक पदाच्या या इथे kalyan पूर्व विभागामध्ये मिळाल्या. त्यातल्या 6 जागा महिला आणि 1 जागा पुरुष असं मिळालं. त्यामुळे इथे असंख्य कार्यकर्त्यांमध्ये असंतोष पसरला आहे. त्यांची समजूत काढण्यासाठी मी इथे आलो आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की काही दिवसापूर्वी शिवसेनेचे पदाधिकारी महेश गायकवाड यांनी स्वबळा लढूची इच्छा व्यक्त केलेली आहे आणि त्याप्रमाणे यांचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वबळा लढू, आमची तयारी आहे. त्यांचं आव्हान यांनी स्वीकारलं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचा ज्या मनात जी असंतोष निर्माण झाला आहे त्याचा मी दूर करण्याचा प्रयत्न करत आहे इथे आणि त्याच्या ज्या भावना आहेत त्या भावना मी वरिष्ठांपर्यंत पोहोचवतो आणि यांच्या मनातील जो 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 असंतोष आहे, ज्यांना जो नाराजी आहे ही दूर करण्याचा 100% प्रयत्न करू.
kalyan पूर्वमध्ये जेवढी पण बीजेपीची कमिटी आहे, जर आमचा स्वीकार झाला नाही आमच्या मागण्या, तर प्रत्येक कार्यकर्ता कमळ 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 याचा राजीनामा देणार.
मोजून मोजके लोक बीजेपीचे राहिलेले होते. गणपत गायकवाड 5-10 वर्ष राष्ट्रवादीचं सीट लढवून बीजेपी मध्ये गेल्यानंतर त्यांना बीजेपीत घेण्यात आलं. त्या kalyan पूर्वमध्ये गणपत गायकवाडांनी एवढी बीजेपी वाढवली की 9 सीट आणून 1 लाख, जर तुम्ही म्हणता kalyan डोंबिवलीमध्ये सदस्य 1 लाख बनवले, मग आता तुम्ही 1 लाख लोकांना काय न्याय देत नाही?
आणि एवढे सीट गणपत गायकवाडनी निवडून दिल्यानंतर आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी आमदार बीजेपीचा निवडून दिला. तुम्ही कार्यकर्त्यांवर का अन्याय करता? युती युती बोलता आणि 5 सीट 6 सीट देता. आम्हाला अर्धे अर्धे सीट पाहिजे, नाही तर आम्हाला मंजूर नाही. आम्ही स्वबळावर लढू.
आज कारण म्हणजे येणारी KDMCची निवडणूक हे कारण आहे. निवडणूक 2-3 दिवसावर म्हणजे फॉर्म भरण्याचं देण्या घेण्याचं 3 तारखेच्या आत आलंय आणि तुम्ही आज जाहीर करता दुपारी की kalyan पूर्वला 7 तिकीट आहेत म्हणून, हा अपमान आहे. ज्या वेळेला BJP इथे काहीच नव्हती त्यावेळेला आमदार गणपत गायकवाड आणि इथे BJPमध्ये 9 सीट आणल्या आणि 9 सीट आणून BJP इथे वाढवली. आणि आता आमची मागणी आहे की आम्हाला युती नको आहे.
काय मागणी?
Bite 123 bureau report, Janshakti, Kalyan.